शिरपूर भूमी अभिलेख कार्यालयातील ढिसाळ कारभारावर आमदारांकडून अधिकाऱ्यांची खरडपट्टी, दिरंगाईविरोधात आमदार कार्यालयाकडून थेट कृती, नागरिकांच्या तक्रारीसाठी कार्यालयाबाहेर लावले फलक. भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या निष्काळजी, बेजबाबदार व दिरंगाईपूर्ण कारभारामुळे नागरिक हैराण झाले असताना आमदार अमरीशभाई पटेल यांनी भूमी अभिलेख कार्यालयाला भेट देत संबंधित अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढत प्रशासनाला चांगलाच धडा शिकवला. त्यानंतर केवळ शब्दात समाधान न मानता आमदार अमरीशभाई पटेल यांनी नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार कार्यालयातर्फे थेट कृतीचा मार्ग अवलंबत भूमी अभिलेख कार्यालयाविरोधात तक्रारी असल्यास थेट आमदार कार्यालयात तक्रार देण्यासाठी कार्यालयाबाहेर फलक लावला आहे. भूमी अभिलेख कार्यालयात वारंवार होणाऱ्या विलंबनामुळे शेतकरी, जमीनधारक व सामान्य नागरिकांचे अनेक महत्त्वाचे कामे महिनोन महिने प्रलंबित राहत आहेत. नकाशे, फेरफार, मोजणी, उतारे यांच्यासारख्या मूलभूत कामांसाठी नागरिकांना कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत असूनही अधिकारी टाळाटाळ करत असल्याच्या तक्रारी सातत्याने वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार अमरीशभाई पटेल यांनी भूमी अभिलेख अधिकाऱ्यांना सोमवारी कार्यालयात चांगले सुनावले. तसेच भूमी अभिलेख कार्यालयाबाहेर मंगळवारी आमदार कार्यालयाकडून फलक लावण्यात आला असून त्यामध्ये दिरंगाई व अन्यायग्रस्त नागरिकांनी थेट आमदार कार्यालयात तक्रार करावी असे आवाहन करण्यात आले आहे. हा फलक म्हणजे प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर लावलेला थेट ठपका असून जनतेच्या बाजूने उभे राहण्याची आमदारांची ठाम भूमिका यातून स्पष्ट होते. यावेळी भूमी अभिलेख कार्यालयाचे अधीक्षक विष्णू बाबड, आमदार कार्यालयाचे कार्यालय प्रमुख के. डी. पाटील, धुळे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील तसेच भूपेशभाई पटेल फ्रेंड्स सर्कलचे कार्यकर्ते उपस्थित होते. भूमी अभिलेख कार्यालयाचा हा ढिसाळ कारभार थांबवण्यासाठी आमदार कार्यालयाने उचललेले पाऊल म्हणजेच केवळ निषेध नसून प्रशासनाला जबाबदारीची जाणीव करून देणारी ठोस कारवाई आहे. आता तरी संबंधित अधिकारी जागे होतात की नाही, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
शहरातील शेवटच्या माणसांची कामं लवकरात लवकर व्हावी, त्यांना काही त्रास होऊ नये. काल स्वतः तालुक्याचे भाग्यविधाते भाईसाहेबांनी या कार्यालयाला भेट दिली. आमदार कार्यालयामध्ये आमची टीम काम करते, मी स्वतः तिथे प्रमुख आहे. या काही लिगल तक्रारी असतील, त्या नागरिकांनी त्याची झेरॉक्स प्रत आमदार कार्यालयाला द्यावी आणि त्या तक्रारीची लवकरात लवकर दखल व्हावी म्हणून आमचं ऑफिस त्याच्यासाठी प्रयत्नशील राहील. आम्ही उपाधीक्षक कार्यालयाला भेट दिली, अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. या <clears throat> गोष्टींमुळे जो शेवटचा माणूस आहे त्याला न्याय मिळेल, त्याला काही त्रास होणार नाही, अशी यात दखल घेतली जाईल. आमच्या ऑफिसकडून पूर्ण सहकार्य राहील.